शहरुत्तर विधानसभा अंतर्गत बुधवारपेठ परिसरामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस शेरोतर विधानसभा या क्षेत्राचे माहिती आणि भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय असे उमेदवार आमदार आदरणीय विजय कुमार पालक यांच्या प्रचारानिमित्ताने बुधवारपेठ परिसरामध्ये भव्य दिव्य अशा पद्धतीची पदयात्रा निघाली होती या पदयात्रेमध्ये या भागातील सर्व आमचे आदरणीय सर्व सन्माननीय या भागातले सर्व आमचे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही पदयात्रा निघाली होती सकाळी दहा वाजल्यापासून जवळजवळ दोन दुपारी दोन वाजेपर्यंत अशा पद्धतीची पदयात्रा होती जेणेकरून या भागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आजचा जो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आमच्या या भागातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक मताधिक्य मिळवून देण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न असणार आहे उद्वारपेठ असेल नवोद्वारपेठ असेल महात्मा संग्रामबाई आंबेडकर असतील साहित्यरत्न अण्णाभाऊ नगर असेल नगर असेल या भागातून जे दशरथ कसबे असतील अजित भाऊ असतील त्यानंतरनं आमचे नगरसेविका स्वाती आवळे असतील किंवा अजित गादेकर असेल असे सर्व सर्व सन्मान्य यांच्या उपस्थितीमध्ये शशीबा श शशीबापू कांबळे असतील आम्ही सर्वांनी बोलून या प्रचंड या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना विकासाकडे नेण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला विकासाचं राजकारण या भागामध्ये करायचं आहे ज्या पद्धतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संदेश दिलेला आहे त्या संदेश समाजापर्यंत या ठिकाणी समाजाला एक सकारात्मक दृष्टिकोनातून आम्हाला नेण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीनं देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीनं सन्मान केलेला आहे महापुरुषांचा ज्या पद्धतीनं सन्मान केलेला आहे तशाच पद्धतीनं या सोलापूर शहरामधलं जी आंबेडकरी चवळीमध्ये आणि आंबेडकरी समूहामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण चैतन्य निर्माण करण्यासाठी ही सदरची पदयात्रा आणि या ठिकाणी काढण्यात आली होती लाईक like, सबस्क्राईब